नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशा एका प्रवासाला घेऊन जाणार आहे जिथे सत्य आणि थरार यांची अशी काही सरमिसळ झाली आहे की तुम्ही ऐकल्यावर विचार करा, असं खरंच होऊ शकतं का? ही गोष्ट आहे माझ्या काकांच्या लहान मुलाची, ज्याला आम्ही सगळे अजय म्हणायचो. एका शांत, हुशार आणि मितभाषी मुलाच्या आयुष्यात एका रात्रीत असं काही घडलं की त्यानंतर त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. ही केवळ एक कथा नाही, तर एका कुटुंबाने अनुभवलेलं भयान वास्तव आहे. ही कथा तुम्हाला प्रत्येक क्षणी विचार करायला लावेल, तुमच्या मनात भीतीची एक थंड लहर निर्माण करेल. जर तुम्ही अशा रहस्यमय, अंगावर काटा आणणाऱ्या कथांचे चाहते असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजची ही कथा तुम्हाला रात्रभर झोपू देणार नाही. कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. मित्रांनो, एका शांत स्वभावाच्या तरुणाच्या आयुष्यात नेमकं काय घडलं ज्यामुळे त्याला मृत्यूच्या दारापर्यंत जावं लागलं, याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी सुरू करूया आजची भयान कहाणी. माझं नाव मयंक आणि ही गोष्ट आहे माझ्या चुलत भावाची, ज्याचं नाव अजय. तसा तो आमच्या सगळ्या भावंडांमध्ये सर्वात हुशार आणि शांत स्वभावाचा. त्याला नुकतीच एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी लागली होती. कंपनीचं ऑफिस आमच्या गावापासून सुमारे 90 किलोमीटर दूर एका शहरात असल्यामुळे त्याला रोज ये जा करणं शक्य नव्हतं. म्हणून त्याने शहरातच एक भाड्याची खोली शोधायचं ठरवलं. रविवारी तो खोली शोधायला गेला आणि त्याला एका जुन्या पण प्रशस्त घरात एक खोली मिळाली. खरं सांगायचं तर त्या संपूर्ण घरात तो एकटाच भाडेकरू होता. घरमालक शहरातच दुसऱ्या ठिकाणी राहत असल्यामुळे अजयला वाटलं छान आहे, कोणाचा डिस्टर्बन्स नाही, शांतपणे काम करता येईल. त्याला एकांत खूप आवडायचा, त्यामुळे त्याला ही गोष्ट खूप सोयीची वाटली. त्याला काय माहीत होतं की त्याची ही शांतता लवकरच एका भयान वादळात बदलणार आहे. गावाहून सगळं सामान घेऊन तो त्या खोलीत स्थायिकही झाला. सुरुवातीचे काही दिवस सगळे काही सामान्य होतं. ऑफिस आणि कामाच्या गडबडीत त्याला काही वेगळं जाणवलं नाही. पण जसे जसे दिवस पुढे सरकू लागले तसे तसे त्याला काही विचित्र गोष्टी जाणवू लागल्या. पहिल्याच दिवशी रात्री जेवण करून तो झोपला तेव्हा त्याचा पलंग दक्षिण दिशेला होता. पण सकाळी जेव्हा तो उठला तेव्हा त्याला जाणवलं की तो उत्तर दिशेला डोके करून झोपलेला होता. त्याला वाटलं झोपेत मीच फिरलो असेल. पण जेव्हा त्याने बेडकडे पाहिलं तेव्हा त्याला धक्काच बसला. फक्त तोच नाही, तर संपूर्ण पलंगच आपल्या जागेवरून फिरून उत्तर दिशेला आला होता. ऑफिसला उशीर होत असल्यामुळे त्याने त्या गोष्टीकडे दुर्लक्षही केलं. काही दिवसांनी हे प्रकार आणखी वाढले. तो जेव्हा ऑफिसला जायचा तेव्हा व्यवस्थित अंथरूण ठेवून जायचा, पण परत आल्यावर त्याला अंथरूण विस्कटलेलं दिसायचं, जणू काही त्यावर कुणीतरी झोपलेलं आहे. कपाटात ठेवलेले त्याचे कपडेही त्याला कधीकधी विस्कळीत अवस्थेत मिळायचे. त्याला वाटायचं मीच गडबडीत असं ठेवून जात असेल, पण रोज रोज हेच घडायला लागल्यावर त्याला संशय येऊ लागला. तरीही त्याला वाटलं की ऑफिसच्या कामामुळे होणाऱ्या मानसिक तणावामुळे त्याला असे भास होत असतील. बाहेरून तर खोलीला कुलूप लावलेलं असतं, मग आत कोण येऊ शकतं, असा विचार करून तो स्वतःच्या मनाला समजावत राहिला. पण त्याला हे कळत नव्हतं की हा केवळ मनाचा भ्रम नाही, तर एका भयानक सत्याची सुरुवात आहे. अजयला वाटणारे हे भास केवळ मनाचा खेळ होते की त्या घरात त्याच्यासोबत आणखी कुणीतरी होतं जे त्याला दिसत नव्हतं. दिवस जसे जसे पुढे सरकू लागले तसे तसे अजयला केवळ भास होत नव्हते, तर त्याला आता स्पष्टपणे जाणवू लागलं होतं की काहीतरी नक्कीच गडबड आहे. त्याला ऑफिसच्या कामामुळे खूप थकवा असायचा, त्यामुळे तो खोलीवर येताच जेवण बनवून झोपी जायचा. पण त्याच्यासोबत एक विचित्र गोष्ट घडत होती, जी त्याला आतून खूप अस्वस्थ करत होती. ज्या ज्या दिवशी तो गोड पदार्थ बनवायचा त्या त्या रात्री त्याला झोप लागत नसे. त्याला खोलीतल्या भांड्यांचा आवाज यायचा, जणू काही कोणीतरी आतमध्ये जेवत आहे. तो डोळे मिटून ऐकायचा आणि आवाज येतच राहायचा. पण जसा तो डोळे उघडायचा तसं सगळं शांत व्हायचं. त्याला वाटायचं मी खूप थकलोय, त्यामुळे मला भास होत असते. पण त्या रात्रीचा भयान अनुभव तो विसरू शकत नव्हता. एके दिवशी त्याने बाथरूममध्ये काहीतरी वेगळं पाहिलं. त्याच्या साबणाचा वापर नेहमीपेक्षा जास्त होत होता. शिवाय तो ऑफिसहून परत आल्यावर साबण नेहमी ओला असायचा, जणू कोणीतरी नुकतंच आंघोळ केली आहे. सर्वात भीतीदायक गोष्ट म्हणजे त्याला बाथरूमच्या फरशीवर काही लांब काळे केस पडलेले दिसले. माझे केस तर इतके लांब नाही, मग हे कोणाचे असतील, हा विचार त्याच्या मनात आला आणि त्याला खूप धडकी भरली. त्याने हे सगळं आपल्या ऑफिसमध्ये मित्रांना सांगितलं, पण त्यांनीही त्याला हे तुझ्या मनाचे खेळ आहे असं म्हणून उडवून लागलं. एकदा त्याने आपल्या मित्राला जेवायला घरी बोलावलं. मित्र आले, पण खोलीचा दरवाजा उघडताच सगळ्यांनी आपली नाके दाबून घेतली. एक दोन मित्रांना तर मळमळही होऊ लागली. अजय, तू इथे कसा राहतोस? किती घाणेरडा वास येतो या खोलीतून, जणू काहीतरी कुजलेला प्राणी इथे सडतोय. मित्राने त्याला विचारलं.
पण अजयला मात्र कोणताही वास जाणवला नाही. त्याला उलट आश्चर्य वाटलं. माझ्या खोलीत कसलाच वास येत नाहीये, तुम्हाला कसा वास येतोय? मित्र काही वेळ बाहेर थांबले आणि निघून गेले. त्या दिवसापासून अजयने ठरवलं की आता या खोलीत एक क्षणही थांबायचं नाही. त्याने दुसऱ्या खोलीचा शोध सुरू केला. त्याला वाटलं, जसं एखादं नवीन खोली सापडेल तसं मी ही खोली सोडून देईन. एका रात्री दुसऱ्या खोलीच्या शोधात तो त्याच्या काही मित्रांना फोन करत बसला होता. त्याला काय माहीत, त्याच्या आयुष्यातील सर्वात भयान रात्र त्याच्यासाठी दार ठोठावत उभी आहे. मित्रांनो, अजयच्या खोलीत नेमका कसला वास येत होता आणि त्याला तो वास का जाणवत नव्हता? त्या दिवशी अजयने ठरवलं होतं की काहीही झालं तरी तो ती रात्र त्या घरात काढणार नाही. फोनवर मित्रांशी बोलूनही काहीच उपयोग झाला नाही. त्याला मदत मिळणार नव्हती. कंटाळून त्याने फोन ठेवला आणि जेवण बनवायला सुरुवात केली. रात्रीचे साधारण 8:30 वाजले असतील. एरवी तो गाणी ऐकत जेवण बनवायचा, पण आज त्याने इयरफोन्स लावले नव्हते. स्वयंपाकघरात तेल तापत असताना त्याला अचानक एक बारीक आवाज ऐकू आला. सुरुवातीला त्याला वाटलं की शेजारच्या घरातून येत असेल, पण तो आवाज एका मुलीच्या रडण्याचा होता. इथे तर मी एकटाच राहतो, मग हा आवाज कुठून येतोय, असा विचार त्याच्या मनात आला आणि त्याने मागे वळून पाहिलं. खोलीत कोणीच नव्हतं. त्याने स्वतःला समजावलं, माझ्या मनाचा खेळ आहे हा. पण रात्री जेव्हा तो जेवण करून झोपायला गेला तेव्हा त्याला पुन्हा तेच जाणवलं. डोळे मिटून तो झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला खोलीच्या बाहेरून कोणीतरी चालत असल्याचा आवाज ऐकू येत होता. ठप ठप पावलांचा आवाज त्याच्या मनातील भीतीला अधिकच वाढवत होता. डोळे मिटलेले असतानाच त्याला जाणवलं की खोलीचा दरवाजा उघडला आहे. एका क्षणासाठी त्याला वाटलं, आज माझा शेवट आहे. त्याच्या हृदयाची धडधड इतकी वाढली की त्याला स्वतःच्या कानात ती स्पष्ट ऐकू येत होती. पावलांचा आवाज त्याच्या दिशेने येऊ लागला. ठप ठप ती पावले आता त्याच्या पलंगाजवळ थांबली होती. अजयला जाणवलं की कोणीतरी त्याच्या डोक्याजवळ उभे राहून त्याला निरखत आहे. त्याने डोळे उघडण्याची हिंमत केली नाही. त्याला भीती वाटत होती की जर त्याने डोळे उघडले तर त्याला जे दिसेल ते तो सहन करू शकणार नाही. काही वेळाने त्या व्यक्तीने काहीतरी बडबडायला सुरुवात केली. आवाज एका बाईचा होता आणि ती काहीतरी कन्नड किंवा तेलुगू भाषेत बोलत होती असे अजयला वाटले. भाषा कळत नसली तरी तिच्या आवाजातला राग आणि वेदना त्याला जाणवत होती. काही वेळाने तो आवाज शांत झाला, पण शांतता अधिक भयान होती. एका क्षणासाठी त्याला वाटलं की ती निघून गेली असेल. हळूच भीतीने थरथरत्या हाताने त्याने चादर बाजूला सारली आणि डोळे उघडले. पण जे त्याने पाहिलं ते त्याच्या आयुष्यातला सर्वात भयानक क्षण होता. त्याच्या डोक्याच्या बरोबर वर पंख्याला एक स्त्री गळ्याला फास लावून लटकलेली होती. तिने लाल रंगाची साडी घातली होती. थंडीचे दिवस असल्यामुळे पंखा बंद होता.
तिचे पाय त्याच्या अंगावर असलेल्या ब्लँकेटला स्पर्श करत होते. तिचे केस विस्कटलेले होते आणि तिच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र क्रूरता होती. ती त्याच्याकडे टक लावून पाहत होती आणि तिचे ओठ हळूहळू काहीतरी बडबडत होते. सर्वात धक्कादायक म्हणजे फासावर लटकलेल्या अवस्थेतही ती बोलत होती. तिच्या जबड्यातून आणि दातातून रक्त बाहेर येऊन टपटप खाली अजयच्या अंगावर पडत होतं. तिच्या ओठांवर एक क्रूर भयान हसू होतं. अजयच्या शरीराला जणू लकवाच मारला होता. तो हलत नव्हता, पण त्याला त्याच्या शरीरावर रक्ताचे ओघळ जाणवत होते. डोक्यात विचारच बंद झाले होते. त्याला वाटलं, आज ती मला मारून टाकेल. आणि त्याच क्षणी ती बाई भयानक किंचाळत फासावरून खाली थेट त्याच्या अंगावर कोसळली. ही किंकाळी ऐकताच अजयच्या शरीरात कुठून तरी एक विलक्षण ताकद आली. त्याने तिला जोरदार धक्का दिला आणि बाजूला सारून तो किंचाळत त्या खोलीतून बाहेर पळाला. मित्रांनो, अजय किंचाळत पळत सुटला, पण खोलीत त्याच्यासोबत जे घडलं होतं त्यावर कोणीतरी विश्वास ठेवेल का? आणि तो पळून गेल्यावरही ती बाई त्याचा पाठलाग सोडेल की नाही? अजय जीव वाचवण्यासाठी किंचाळत त्या खोलीतून बाहेर पळत सुटला. त्याला थाप लागली होती. श्वास घेता येत नव्हता. त्याचा घसा पूर्णपणे सुकला होता. तो खोलीच्या बाहेर आला तेव्हा रात्रीचे जवळजवळ 12 वाजले होते. तो धावतच शेजारच्या घरांच्या दिशेने गेला आणि जोरजोरात मदतीसाठी हाका मारू लागला. त्याच्या हाका ऐकून काही लोक बाहेर आले. अजयचा चेहरा पांढरा फटक पडला होता. डोळे लाल झाले होते आणि तो अक्षरशः थरथरत होता. काय झालं रे बाळा, इतका घाबरलेला का आहेस? एका काकाने त्याला विचारले. अजयने घडलेला सगळा प्रकार त्यांना भीत भीत सांगितला. तिच्या जबड्यातून रक्त येत होतं. ते माझ्या अंगावर पडलं. ती माझ्यावर माझ्यावर पडली. त्याचे शब्द तुटत होते. शेजाऱ्याने त्याला धीर दिला आणि म्हणाले, चल आम्हाला दाखव, कुठे आहे ती. अजय त्यांना घेऊन पुन्हा त्या खोलीच्या दिशेने गेला. दार उघडले, पण आतले दृश्य पाहून तो आणखी गोंधळला. खोली पूर्णपणे शांत होती. पंख्याला कोणीही लटकलेलं नव्हतं. कोणताही रक्ताचा थेंब जमिनीवर किंवा पलंगावर नव्हता. खोलीतली प्रत्येक गोष्ट जागच्या जागी होती. आम्हाला तर इथे काहीच दिसत नाहीये, शेजारी म्हणाले. अजयने स्वतःच्या चेहऱ्यावर हात लावला. तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे पहा, रक्ताचे डाग दिसतील. पण शेजाऱ्यांनी त्याच्या चेहऱ्यावर निरखून पाहिलं तरी त्यांना काहीच दिसलं नाही. नाही रे बाबा, तुझ्या चेहऱ्यावर काहीच नाही. मग अजयने आरशात पाहिलं आणि तो थक्क झाला. खरंच त्याच्या चेहऱ्यावर रक्ताचा एकही डाग नव्हता. पण लगेचच शेजाऱ्यांनी त्यांची नाकं दाबून घेतली. बाळा, तू इथे कसा राहतोस? या खोलीतून किती घाण वास येतोय, जणू काहीतरी सडलेलं आहे. अजयला आठवलं, त्याच्या मित्रानेही हेच सांगितलं होतं. त्याला मात्र त्या वासाचा काहीच अनुभव नव्हता.
या सगळ्या गोंधळातच पुन्हा एकदा त्याला तो कन्नड अथवा तेलुगू भाषेतला बडबडण्याचा आवाज ऐकू आला. त्याचा थरकाप उडाला. तुम्हाला ऐकू येतोय का? तो आवाज पुन्हा येतोय. ती अजून इथेच आहे. पण शेजाऱ्यांनी लक्षपूर्वक ऐकलं तरी त्यांना काहीच ऐकू आलं नाही. अजयने मुख्य दरवाजाकडे पाहिलं आणि त्याला धक्काच बसला. तीच लाल साडीतील स्त्री घराच्या मुख्य गेटमधून हळूहळू बाहेर जात होती. ती बघा, ती ती तीच बाई आहे. अजय किंचाळला. शेजारी तिच्या दिशेने धावले, पण रस्त्यावर पोचल्यावर त्यांना कोणीच दिसलं नाही. पूर्ण रस्त्यावर पथदिवे असल्यामुळे अंधारात लपून बसण्याची शक्यताही नव्हती. हे तुझ्या मनाचा खेळ आहे बाळा, तू खूप थकलेला आहेस. शेजारी त्याला समजून निघून गेले. पण अजयला पुन्हा एकटं राहण्याची भीती वाटली. काका, मला एकटं सोडून जाऊ नका, तो रडत म्हणाला. तेव्हा एका वयस्कर काकाने त्याला आपल्या घरी नेलं. अजयने ती रात्र त्यांच्या घरी काढली. सकाळी उठल्यावर त्याने लगेच गावी फोन केला आणि घडलेला सगळा प्रकार सांगितला. घरच्यांनीही सुरुवातीला विश्वास ठेवला नाही, पण अजयच्या आवाजातील भीती आणि तणाव त्यांना जाणवला. लगेच त्यांचे वडील म्हणजे माझे काका आणि काही मोठी माणसे त्याला घ्यायला निघाले. जेव्हा ते सगळे शहरात पोचले आणि अजयला घेऊन त्या खोलीत गेले, तेव्हा आतलं दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. खोलीत धूळ आणि जाळ्यांचे थर साचले होते. जणू ती खोली अनेक वर्षापासून बंद आहे. पंख्याच्या तीनही पात्यांवर कबुतरांची घरटी होती. घरात सर्वत्र कबुतरांची विष्ठा पसरली होती. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे अजयने बनवलेलं जेवण कढईत कुजून गेलं होतं. त्यावर बुरशी आली होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोलीत ठेवलेला गोड पदार्थ, साखरेचा डबा आणि इतर गोड खाण्याचे पदार्थ पूर्णपणे गायब झाले होते. शेजाऱ्यांनीही हे पाहिलं आणि ते गोंधळले. काल रात्री तर खोली अशी नव्हती, फक्त वास येत होता, ते म्हणाले. घरच्यांनी जास्त वेळ न घालवता जेवढं सामान घेण्यासारखं होतं ते घेतलं आणि त्याला घेऊन गावी परतले. पण त्यांना हे माहीत नव्हतं की ते अजयला घेऊन परत येत नव्हते, तर त्या बाईच्या आत्म्यालाही त्याच्यासोबत घेऊन येत होते. मित्रांनो, त्या खोलीतले सगळे गोड पदार्थ अचानक कसे गायब झाले आणि अजयला त्या खोलीतल्या भयानक वासाचा अनुभव का येत नव्हता? घरी आल्यावर अजयच्या डोळ्यासमोरून त्या रात्रीचा प्रसंग जातच नव्हता. तो पूर्णपणे शांत झाला होता, पण ही शांतता एका वादळापूर्वीची होती. तो कोणाशीच बोलत नव्हता.
जर बोलू लागला तर तासनतास एकाच विषयावर बोलत राहायचा. तो रात्रभर गावातल्या गल्ल्यांमध्ये फिरत राहायचा, पण दिवसभर मात्र घरात एका कोपऱ्यात बसून राहायचा. त्याचे डोळे नेहमी रिकामे असायचे, जणू त्याच्या शरीरात आत्माच नव्हता. घरच्यांना वाटलं की त्या घटनेमुळे त्याचे मानसिक संतुलन बिघडले आहे. त्यांनी त्याला अनेक डॉक्टरांना दाखवले, पण काहीच फायदा झाला नाही. डॉक्टरांना त्याच्या समस्येच्या मुळापासून पत्ताच लागत नव्हता. गावातील महिलांनी माझ्या काकूंना, म्हणजे अजयच्या आईला, आमच्या गावाजवळ असलेल्या हनुमान मंदिरातील एका पंडितांबद्दल सांगितलं. पण अजयला तिथे घेऊन जायला सांगितले की तो कुठेतरी निघून जायचा आणि संध्याकाळपर्यंत घरी परत यायचाच नाही. शेवटी काकू एकट्याच त्या पंडितांकडे गेल्या आणि त्यांनी सगळा प्रकार सांगितला. पंडितांनी त्याला एक नारळ दिला आणि तो अजयच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवून घेऊन यायला सांगितला. काकूनी तसंच केलं आणि जेव्हा तो नारळ पंडितांनी फोडला तेव्हा अर्धा नारळ पूर्णपणे सडलेला होता आणि अर्धा चांगला होता. तुमच्या मुलाचं मन इतकं सडलं आहे आणि जेवढं राहिलं आहे तेही हळूहळू सडत आहे. ज्या दिवशी हे पूर्ण सडेल त्या दिवशी ती त्याला कायमचं घेऊन जाईल, पंडितांनी सांगितलं. ती म्हणजे कोण? काकूनी घाबरून विचारलं. तीच बाई जी त्या खोलीत त्याला त्रास देत होती. ती अजूनही त्याच्या मागे आहे. ती त्याच्यासोबतच घरी आली आहे. जर लवकरच उपाय नाही केला तर ती त्याचा जीव घेईल, पंडितांनी थरारून सांगितलं. काकूनी घरी येऊन सगळ्यांना हे सांगितलंही, पण कुणीही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. हे फक्त अंधश्रद्धा आहे, त्याला डॉक्टरांच्या औषधानेच बरं वाटेल असं सगळे म्हणाले. पण एका रात्री गावात एका लग्नाचा कार्यक्रम होता. सगळेजण लग्नात गेले होते. अजय मात्र घरीच थांबला होता. संध्याकाळी सगळे परत आल्यावर त्यांना दिसलं की घराच्या एका खोलीचा दरवाजा आतून बंद आहे. त्यांना वाटलं अजय झोपला असेल, पण बराच वेळ झाला तरी दरवाजा उघडला नाही. त्यांनी दरवाजा ठोठावला, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. दरवाजा जुना होता, त्याला काही छोटे छोटे छिद्र होते. माझ्या चुलत बहिणीने, म्हणजे अजयच्या बहिणीने, त्यातून आत पाहिलं आणि ती किंचाळली. तिचं ओरडणं ऐकून सगळे घाबरले आणि धावत आले. दुसऱ्याने त्या छिद्रातून पाहिलं, त्याचेही हातपाय थरथरून लागले. सगळ्यांच्या लक्षात आलं की काहीतरी भयानक घडलं आहे. घरातील लोकांनी दरवाजा तोडला. आतलं दृश्य पाहून सगळ्यांनी हंबरडा फोडला. अजयने गळ्याला फास लावून घेतला होता आणि तो पंख्याला लटकलेला होता. त्याचे शरीर थंड पडले होते, म्हणजेच त्याला जाऊन बराच वेळ झाला होता. पंडितांनी सांगितलेलं सत्य झालं होतं. ती बाई त्याला कायमचं घेऊन गेली होती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? त्या पंडितांचं भाकीत खरं होतं की हा फक्त एक भयानक योगायोग होता?
अजयच्या निधनानंतर संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्याच्या अशा अचानक जाण्याने सर्वांना मोठा धक्का बसला. त्याच्या मृत्यूचे कारण कोणालाच कळत नव्हतं. डॉक्टर म्हणत होते की मानसिक तणावामुळे असे झाले असावे, पण माझ्या काकूंना आणि मला खात्री होती की हे केवळ मानसिक तणावामुळे घडले नाही. तीच भयानक शक्ती त्याला घेऊन गेली ज्याबद्दल पंडितांनी सांगितले होते. या घटनेनंतर आमच्या कुटुंबात काहीतरी बदललं होतं. प्रत्येकजण शांत झाला होता. अजयच्या खोलीतली ती भयानक घटना, नंतर घरी आल्यावर त्याचे बदललेले वर्तन आणि शेवटी त्याचा मृत्यू, या सगळ्या घटनांनी आम्हाला एका अदृश्य जगावर विश्वास ठेवायला भाग पाडलं होतं. माझ्या काकाने ती खोली पूर्णपणे बंद करून ठेवली होती आणि नंतर काही वर्षांनी ते घरच विकून टाकलं. पण त्या घरातून मिळणारे पैसे त्यांच्यासाठी महत्त्वाचे नव्हते, तर त्या घरातून आलेली ती भयानक ऊर्जा त्यांना काढून टाकायची होती. आजही जेव्हा आम्ही गावाकडे जातो आणि अजयची आठवण निघते तेव्हा माझ्या मनात एकच प्रश्न येतो, जर आम्ही पंडितांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला असता तर आज अजय आपल्यात असता. जर आम्ही वेळेत त्याच्यावर उपचार केले असते तर ती भयानक शक्ती त्याला घेऊन जाऊ शकली असती का? या प्रश्नांची उत्तरे कधीच मिळणार नाही, पण माझ्या मनात ती सतत घर करून राहिली आहेत. मित्रांनो, ही होती अजयच्या आयुष्यातील ती भयानक सत्यकथा, जी आजही मला आणि माझ्या कुटुंबाला हादरवून टाकते. एका सामान्य तरुणाच्या आयुष्यात आलेल्या या भयान अनुभवाने आम्हाला अदृश्य जगाच्या दारात नेऊन उभं केलं. कधीकधी काही गोष्टी आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडच्या असतात, ज्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण असतं, पण त्या खऱ्या असतात. तुमच्यापैकी किती जणांनी असे अनुभव घेतले आहेत किंवा अशाच काही भयान कथा तुम्हाला माहीत आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या कमेंट, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. त्यामुळे तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
योगेश पानगे, अहिल्यानगर. प्रदीप माडसे, गाव म्हाडस, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. श्रुती सुतार, मुंबई. अरुण सोनवणे, शिवाजीनगर, नाशिक. गुलाबसिंग वलवी, मुक्काम पोस्ट डाब, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. प्रताप गुंजाळ, प्रियांशी गुंजाळ व अभिज्ञा गुंजाळ, आजरा, जिल्हा कोल्हापूर. राजू वारेकर, ठाणे. अरविंद गुंजाळ, मुलुंड, मुंबई. विनायक पाटेकर, अहिल्यानगर. नितेश पितळेकर, पुणे. सचिन जाधव, वसंत विहार, ठाणे. अश्रू महाराज, पारगाव, जोगेश्वरी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे बिस्मिल्ला सय्यद, विजय पवार, शिवराम आर्या आणि शेवटी विजय जाधव. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत काळजी घ्या.